मी सुरुवातीला परिचय करून देतो सर्व विद्यार्थ्यांचा, ठीक आहे ना. ती आहे काजल सोळंके. तिच्याकडे पाहिल्यानंतर वाटते का ती पळाली असेल म्हणून? आता ही पळाली का हवा हिला घेऊन पळाली हेच कळत नाही, बरोबर आहे. पण तिनं जिद्द चिकाटी, एक वेळा मला वाटते ती चक्कर आलता का तुला, पडली तू क्लासमध्ये, आहे ना? तर ते आणि जिद्द जिद्द म्हणतात ना याला, तर त्याचं टेन्शन न घेता ती वाऱ्यासारखी ती स्वतः पळाली आणि आज स्वतःच्या पायावर उभी आहेत. आज तिचा पगार सुरू झाला, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, ठीक आहे ना. आपलं वैष्णवी वाघ पोलीसमध्ये लागली बरं ती, तुमच्यासमोर ही आहेत. आता वैष्णवी वाघ आहेत, 3च्या बॅचची मुलगी, ही सुद्धा ग्रामीणला लागलेली आहेत. तिसरा आहे अनिकेत घुरडे, आरोग्य विभाग बुलढाणामध्ये निवड झालेले आहेत. तर प्रत्येक वेळेस तुम्ही टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदनही केलं पाहिजे, बरोबर आहे. आणि अनिकेत जे आहेत, गट ब गट क आणि कंबाईनच्या हिशोबानं जे आहे ते तयारी करतच आहे अजून. आणि खूप चांगले मुलं आहेत सगळे, तुम्ही पण सुद्धा उद्या ह्याच टप्प्यात येणार आहे सगळे, लक्षात घ्या. त्यानंतर शुभम जोगे जो आहेत, शुभम जोगे 2016च्या बॅचचा विद्यार्थी आहेत, नांदगाव पेठ. नांदगाव पेठचा जो एक मोठा पार्ट आहे, म्हणजे नांदगाव पेठ हे दत्तक घेतलेलंच गाव समजून घ्या तुम्ही, ठीक आहे ना, आपल्या अकॅडमीत 2013पासून. म्हणजे नांदगाव पेठचा प्रत्येक नवीन विद्यार्थी जो आहे या ठिकाणी येतोच, बोलून घेणार आतमध्ये. तर नांदगाव पेठचे मागच्या वर्षी एकाच गावातले काहीतरी 12 किती शुभम, 12 होते की काय, 13 पुरं पाच एकाच गावातले लागले मागच्या वर्षी, ठीक आहे ना. म्हणजे नांदगाव पेठचा एक मोठा ये रे, हा आला एक पठ्ठा, चला ये, चला बढिया, चला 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 चला, ए गुलाल उधळून आले सगळे, <laughs> ये रे ये, बस असो बस, चला. हा आकडा असाच वाढो, मी भिंतीच्या बाहेर निघू, <laughs> ठीक आहे. तर बघा आता शुभम जोगे मॅथ रिझनिंगमध्ये आउट ऑफ आहेत असं त्याने सांगितलं आणि खूप चांगले मार्क्स घेऊन लागलेले आहेत. 88चा स्कोर आहे त्याचा, 132 टोटल आहे, ठीक आहे ना. तो एक लागलेला आहे आणि खूप दिवसाची मेहनत आहे. शुभम जोगेला बरेचसे पोरं ओळखत असतील, प्रश्नच नाही, कारण तो स्वतःसुद्धा पेपर हँडल करतोय ग्राउंडला, बरोबर ना. म्हणजे 100-200 पोरांना लीड करतोय स्वतः, लक्षात घ्या. आणि खूप चांगला आहे, म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे ती. आपण स्वतः अभ्यास करतोय, ये रे, आपण स्वतः अभ्यास करूनही 100-200 पोरांना लीड करतोय, याच्यासारखी चांगली गोष्ट कुठली आहे अजून, नाही का. मग त्याच्यासारखं, त्याच्यामुळं तो एक महत्त्वाचा घटक आहे. प्रीतम इंगोले, जो की पहिल्या भरतीत हार्डली 1 ते 1.5 वर्षामध्ये खूप चांगली मेहनत घेतलेली आहे आणि खूप चांगला स्कोर आहेत प्रीतमचा. 91चा पेपर आहेत, विचार करा. टोटल आहे 138 आणि math reasoning out of, math reasoning out of आहेत. मला वाटतं एक काय चुकला का, कोणा चुकला? अनिकेत सांगितलं, अनिकेतचा चुकला. त्यानंतर आदित्य खरात, हा मराठीच्या बॅचला <clears throat> जेव्हा काहीतरी टेस्ट झाली होती मागच्या 14 एप्रिलला मागच्या वर्षी, तिथे मी पण होतो, सर पण होते आणि सगळे विद्यार्थीसुद्धा होते. आदित्य खरातने पहिलं प्राईज जिंकलं होतं, त्यासाठी त्याला एक्झिटो अकॅडमीचा ऑनलाईन कोर्स आपण गिफ्ट दिला होता तेव्हाचा. पण त्याने फक्त ऑनलाईन बॅचवर चांगला स्कोअर काढलेला आहे, ठीक आहे ना. बाकी स्वतःची मेहनत आहे, मराठीचा क्लास त्याने केलेला आहे आणि तुमच्यासमोर आहे सगळं, ठीक आहे ना. त्यानंतर मी मगाशी जे बोललो सकाळच्या एका बॅचला वाक्य बोललो होतो, हा मध्यंतरी हा आणि पवन आला होता, हे दोघं जण आले, ते मला नाही आठवलं, पण पवन नकाला आठवण करून दिली त्या गोष्टीची. काही महिन्यापूर्वी कोर्सबद्दल आला असेल तुम्हाला, मला आठवलंच नाही ते मुळात, पण त्याला आठवलं ते. अच्छा, तलाट्याचा जिल्हा निवडायचा होता, त्यासाठी चर्चा करायला हे दोघं जण आले होते. मग हा जिल्हा निवडायचा विषय होता म्हणून आठवला. आता जिल्हा कोणता टाकू सर, काय टाकू? आणि मी जनरली माझं एक ठरलेलं असतं, मी अभ्यास करा किंवा अभ्यास कसा करा याच्यावर बोलू शकतो. मी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाका आणि कोणता निवडा याच्यावर मी जास्त या वादात कधी पडत नाही, त्याचं माझं वैयक्तिक मत आहे, ठीक आहे ना. त्याचं कारण असं असतं, कारण नॅचरल काही परिस्थिती ज्या आहेत त्या आपल्या हातच्या नसतात, त्याच्यामुळे मी सांगितल्यानंतर ते तसंच घडेल, जागेबद्दल असं सांगता नसेल, म्हणून ते तो निर्णय मी शक्यतो तुमच्यावर की तुमच्या मनाने घ्यायचा असं सांगतो का, कारण मी जर म्हटलं तुझ्यात चांगली क्वालिटीज असेल आणि टाक मुंबईला फॉर्म, उद्या अमरावतीची लिस्ट जर तुझ्या म्हणजे तुझ्या म्हणण्यानुसार लागून गेली, तुझा फॉर्म नसेल तर कदाचित कुठंतरी मनात वाटेल ना की सरांनी सांगितलं होतं म्हणून मी टाकलं पाहिजे, बरोबर ना, मला तर अमरावतीला जायचं होतं. हे होऊ नये त्या भानगडीत मी शक्यतो नाही पडत. हां ठीक आहे, बाकीच्या गोष्टी फार मग मी यांना एक वाक्य बोललो होतो, बैलाची जोडी बदलल्यानं पीक नाही वाढत बुवा, नाही लक्षात आलं का? मी त्यांना एक वाक्य, बैलाची जोडी बदलल्यानं पीक वाढते का? नाही. तर जमिनीत जर जमीनच जर ओरिजिनल सुपीक असेल तर जोडी कोणती असो पिकणार तर आहेच ते. ते त्याचे वया वाक्याची मला त्यांना काल आठवण करून दिली का ते सर वाक्य माझ्या डोक्यात राहिलं आणि मी ते वाक्य डोक्यात ठेवूनच निर्णय घेतला. मग का आपल्यात जर गट्स असेल तर तोच निर्णय घ्यायचा, अभ्यास तर कुठेही जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात करावाच लागते. तर याची जी आहे WRDमध्ये निवड झाली आहे नाशिकला, त्याच्यामुळे त्याचंही एकदा अभिनंदन झालं पाहिजे. आणि हा उमेश थोरात हा आहे कोल्हापूरचा, जसं नांदगावपेठ दत्तक घेतलेलं तसं कोल्हापूर हे गावसुद्धा दत्तक आहेत, फक्त यांचं दत्तक पत्र व्हायचं आहे, तसं फक्त हे सगळे तोंडी आहेत. म्हणजे अजून तिवसा तालुका आहेत ना, म्हणजे काय आहे काही काही गावाचे वैशिष्ट्य असे झाले आहे तालुक्याच्या बाबतीत आपल्या अकॅडमीचं असं नातं जुळलेलं आहे. मागची दोन वर्षापूर्वी किंवा त्याच्या आधीची जी बॅच होती, म्हणजे यांच्या गावाची परंपरा राहिली, ऋषिकेश कविटकर आहे, संकेत सावरकर आहेत, जुनेद आहेत, अजून बरे सुफियान आहेत, या बरेचसे जे मुलं आहेत जुने जुने. म्हणजे असं समजा की कोल्हापूरची गाडी आली की 8ची बॅच पॅक होऊन जायची, आलं का लक्षात? आणि इकडनं तिवशाची गाडी आली की बॅच दुसरी पॅक होऊन जायची, लक्षात घ्या. म्हणजे ते एक पूर्ण जे आहे पोरांचे ग्रुपचे ग्रुप ग्रुपच्या ग्रुप जे आहेत ते चांगले अभ्यास करत आहेत तशा पद्धतीचा. आता हा डेंजर झोनमध्ये होता यावर्षी, ठीक आहे ना, म्हणजे धाकधूक म्हणतो ना त्याला आपण, अशा वातावरणात होता यावेळेस की सर होते की नाही होत, होते की नाही होत, होते की नाही. शेवटी त्याचं सिलेक्शन झालं आणि हो मनोमन इच्छासुद्धा होती, कारण खूप दिवसापासून स्ट्रगल करत आहे, लॉकडाऊनच्या आधीपासून आहे, मला वाटते 16पासून असेल का रे, 18पासून आहे तो, बरोबर आहेत ना. आता स्वाभाविक आहे तेवढे वर्ष त्यांना दिलेले आहेत त्याला, त्याच्यामुळं डिझर्व, मी नेहमी म्हणतो if you deserve, if you deserve हे वाक्य लक्षात ठेवायचं. जर तुम्ही डिझर्व करत असेल, जर तुम्ही लायक असेल, जर तुम्ही पात्र असेल, तर एक दिवस कुठं ना कुठं, कुठं ना कुठं आपल्याला चान्स भेटतो, संधी भेटतो आणि निसर्गाचा नियम आहे तो तुम्हाला एक तरी संधी देत असते, लक्षात घ्या परमेश्वर, ठीक आहे ना. त्या संधीचं सोनं नाही करता आलं तर मग पुन्हा संधी भेटेल की याची गॅरंटी नसते, पटलं ना. पण एक संधी मात्र प्रत्येकाच्या वाटेला आलेली असते, लक्षात घ्या. ती संधी ओळखता आली पाहिजे. ती ओळखता येत नसेल तर मग आपल्यासारखं आपणच, लक्षात घ्या, ती ओळखता आली पाहिजे, पटलं ना. म्हणून संधीचं सोनं करता आलं पाहिजे, म्हणून एक तरी संधी म्हणतोय मी. या संधीचं सोनं केलेलं आहे तुमच्यासमोरचे विद्यार्थी, लक्षात घ्या. आणि गुलाल उधळलेला आहे, तुम्ही बघू शकता, ठीक आहेत ना. आता गणपती किंवा बाकीचा जल्लोष तर करतोच आपण, तो आवश्यक आहे, पटलं ना. पण आपलाही जल्लोष होत आहे, त्याच्यापेक्षा दुसरा आनंद कुठला असतो, बरोबर ना. त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे, यांच्याकडून आपल्याला हे शिकण्यासारखं आहेत. आणि माझ्या ह्या बाजूला आहेत पवन, पवन पवार, बीडमध्ये आहे आरोग्य विभागामध्ये, ठीक आहेत ना. जबरदस्त हुशार हुशार आहेत, जेन्युअन आहेत आणि बाकीच्याही परीक्षा खूप चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतो तो, अशा चांगल्या कॅपॅसिटी आहे सगळ्या पोरांमध्ये, लक्षात घ्या. मी यांना कालही ते सांगितलं ना, आजही सांगितलं, तुमची जेव्हा पोटापाण्याची व्यवस्था झाली, नाही लक्षात आलं का, पोटापाण्याची व्यवस्था झाली, आता अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा भागेल आता तुमच्या निश्चितच. आता तुम्ही काम करायचं आहे पुढच्या गोष्टीसाठी, बरोबर ना. आता एक आयुष्य याच्यापेक्षा काहीतरी वेगळं अमेझिंग जगता आलं पाहिजे. आपल्याकडे ज्या सुखसुविधा असायला पाहिजे, ज्यासाठी आपण डिझर्व करतो, त्या आपल्याकडे आल्याच पाहिजे, बरोबर ना. नाही लक्षात आलं का? आपला हक्क नाही का चांगल्या गोष्टीवर? आपला हक्क नाही का चांगलं घर आपलं असलं पाहिजे, चांगली कार आपल्याकडे असली पाहिजे, चांगल्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे, चांगलं आयुष्य आपण जगू शकलो पाहिजे, चांगली भ्रमंती आपण करू शकलो पाहिजे, आपल्याला निसर्ग पाहण्याचा हक्क आहे, आहे नाही का आपला? मग त्या सगळ्या गोष्टीवर जर आपला हक्क आहे आणि आपल्याला त्या हव्याच्या आहेत, तर आपणही आता अजूनही याच्यापेक्षा चांगला यांनी अभ्यास करावा आणि एका यांच्यापेक्षाही मोठी पोस्ट ह्या सगळ्यांनी काढावी, ह्या शुभेच्छा आपल्याला त्यांना द्यायच्या सध्या, बरोबर आहे. तर आपण Exito Academyच्या वतीनं, हे सुद्धा Exito Academyचेच पार्ट आहेत आणि आपल्या सर्व नवीन बॅचच्या वतीनं यांचा आपण सत्कार करूया या ठिकाणी, ठीक आहे. तर माझ्याकडे तू एक गुच्छ दे, आपण यांचा सत्कार करू. चला, काजल सोळंके फोटो दे, अनिकेत घुरडे आरोग्य विभाग, बहुत बढिया. वैष्णवी विभाग, बहुत बढिया. शुभम जोगे, बढिया. ये आदित्य खरात, नाशिकला लागलाय बरं. <laughs> प्रीतम इंगोले पोलीसमध्ये टॉपर आहे बरं, टॉपर आहेत काय, 91 आहेत, टॉपरमध्ये मोडला जातो, बहुत बढिया. आणि उमेश थोरात हा खूप टेन्शनमध्ये होता, म्हणजे आता साधारण हा सांगतो तुम्हाला, <laughs> भरतीला जायपर्यंत, पेपरला जायपर्यंत मला प्रश्न पाठवले, सर हे प्रश्न चुकले का बरोबर आहे, कारण आपण काही बोलू शकतो का याच्यावर, आहे ना. म्हणजे आता जेव्हा माणसाला वाटतं ना की यार हे नाही गेलं पाहिजे आता, ठीक आहे, आता खूप झालं, आता एक वेळ अशी येऊन जाते कष्ट करण्याची, येते की नाही, तेव्हा असं वाटते नको आता नोकरी, नको पैसा, जाऊ दे आता मी कंटाळलो बा, बरोबर ना. असं होतं की नाही होतं? खूप होतं. एखाद्या वेळेस तरी एक लेवल तर येऊनच जाते. म्हणजे आपण खूप खूप मनापासून प्रयत्न करतो, थकून जाते. एक वेळ अशी वाटतं का बस बा आता हो नाही तर नाही हो, पटलं ना.
अशा भावनेपोटी जेव्हा काही उद्गार निघतात ना तोंडी, ते उद्गार यावर्षी याचे होते. म्हणजे आत्ताच जस्ट याला जास्त दिवस नाही झाले, मागच्या 7-8 दिवसातली गोष्ट आहे. पटलं ना सर, खूप झाला ना आता हे होऊन, म्हणजे आता मी असं केलं, हा प्रश्न मी बरोबर सोडवला, तर त्याच्यात त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. म्हटलं टेन्शन नको घेऊ, जे होईल ते चांगलंच होईल आपलं, ठीक आहे ना. तर शेवटी झालं चांगलं आणि लागला तो, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं अभिनंदन या ठिकाणी. बघूया, खूप खूप अभिनंदन. आणि पवन पवार, पवनचाही आपण या ठिकाणी सत्कार घेऊ छोटेखानी. खूप खूप अभिनंदन. जम कर बैठो अभी तो सफ़र बाकी है, ज़मीं खत्म हुई तो क्या अभी तो आसमां बाकी है, ज़मीं खत्म हुई तो क्या अभी तो आसमां बाकी है. धन्यवाद. तर मी अनिकेतला या ठिकाणी त्याचं मनोगत व्यक्त करायला बोलावतोय.
सर्वात पहिले <clears throat> सरांचे धन्यवाद देतो, बोलावलं, सत्कार केला. आता या क्षणाची वाट आम्ही किती दिवसाचा पाहून राहिलो, इथं जण एवढे जण आहे, जवळपास मी <clears throat> 99चा आहे, ही जवळपास कोणी 95 कोणी 94, जवळपास 25-26पर्यंत गेलेलो आहे. अभ्यास आता जेव्हा सुरुवात केली होती म्हणजे <clears throat> मॅथ्ससाठी सरांकडे आलो. आता कसं राहते, खूप सारे प्रश्न आहे तुमच्यापाशी, म्हणजे आता सुरुवात केली ना तुम्ही, आता मॅथ्स चालू केलं, मराठी बनवा, नंतर GS बनवा, म्हणजे एक एक सब्जेक्ट बनवा, सारं करा, अडचणी येईन भरपूर साऱ्या. तर आता कसं आहे की आता एवढे जण लागले समजा, आता तुम्ही लागणारच आहे, तर करत राहा, म्हणजे जेव्हा जेव्हा म्हणजे <clears throat> continue जेव्हा करत राहा ना तुम्ही. आता कोणाची पैशाची अडचण आहे, कोणी म्हणते मी जॉब करून राहिलो. आता मी नाईटले जॉब करत होतो इथं मेडिकलमध्ये, रात्री 12 ते सकाळी 9पर्यंत. झोप नव्हती होत, लायब्ररी झोपत होतो 2-3 घंटे. इथे ते सांगायच्या गोष्टी नाही आहे, पण मी हे म्हणून राहिलो तुम्हाला की बा कंटिन्यू चालू देता, नाही तर मग थांबले दुसरा काहीतरी एखादा मार्ग पकडला समजा, तर असं नाही, कंटिन्यू चालू द्या. तसं सर आता सांगायला मला जवळपास एक लेक्चर लागेल, मी 60 मिनटं सांगू शकतो, पण मी सांगत नाही. फक्त सरनं जो एक शब्द वापरला प्रामाणिकपणा, बस एक हाच महत्त्वाचा आहे, बाकी काहीच नाही. आणि दुसरा आहे नम्रता. म्हणजे आता समजा झालं, म्हणजे आता समजा कोणाकोणाला येऊन मॅथ जमते बम, कोणाला काही जमते बा, हवेत चालली जाते एकदम, ते नाही. नम्रता जेवढी ठेवा ना तुम्ही तेवढी चांगली आहे. आणि प्रामाणिक म्हणजे कसं बोलले सर की बा आता अभ्यास करायचा आहे, आता तुम्ही समजा 6 घंटे अभ्यास करून राहिले किंवा 5 घंटे करून राहिले, माझ्या म्हणणं असं राहते मी जसा अभ्यास करू, मला अभ्यास करायचा मी अभ्यास करू, नाही करायचा आहे लायब्ररीच्या बाहेर खुर्ची राहते बसायचं, काय करायचं आहे करा, पण अभ्यास करून राहिले खुर्चीवर बसलेले आहे तर तिथं फक्त अभ्यास करा, बाकी काही नाही. <laughs> बाकी मी येतोच, तुमची भेट घेतो पुन्हा आधी, जवळपास 30-40 मिनिटात लेक्चर द्यायचं लय मोठं, <laughs> प्रिपरेशन करून चांगली. GSबद्दल देणं महत्त्वाचं आहे थोडंसं, बाकी मॅथ मराठी येते होऊन जाते, GSमध्ये थोडं कसं खूप वेळ जाते निघून, GSमध्ये स्कोअर होत नाही, हां तिथं खड्डा पडते. GSचं प्रिपरेशन कसं करा त्याच्याबद्दल सांगा मी.
हां, टॉपले राहिलो असतो.
माझं नाव शुभम जोगे, मी नांदगाव राहतो. माझा प्रवास 2016पासून चालू झाला आणि 2018मध्ये मी वयात कटलो. हा मला 8 वर्ष लागले. मी 2016 ते 2024, 2018मध्ये मी सगळ्यात पहिले SRP 9ला वयात कटलो, म्हणजे सेम टोटल होती आमच्या दोघांची. त्याच्यानंतर अजून एका मार्कानं कटलो 21ला. त्यानंतर ह्या वर्षी मागच्या वर्षी जी भरती झाली तिथं मी 98 पेपर मारला अमरावती सिटीचा, 98 मारला, तरी मी एकाच मार्कानं कटलो, त्यानंतर 8 दिवसानंतर SRP Gondia 15ला 99 paper मारला, तरी मी एकाच मार्कानं कटलो. सांगायचं तात्पर्य मी बळाने मारू राहिलो, तुमची वेळ आली की तुम्ही नक्की लागाल. हे मी आज फक्त तुम्ही प्रामाणिक राहा, स्वतःसोबत वेळ द्या. सरांनी सांगितलं की तुम्ही वेळ द्या फक्त स्वतःला. असं आल्याबरोबर आपला मित्र लागला म्हणून आपणही लागलो पाहिजे, हात आपल्या मागून आला होता असं नसते काहीच. तुम्ही कटले म्हणजे तुम्ही पागल नाही आहे, तो लागला लवकर म्हणजे तो काही लय हुशार नाही झाला. सांगायचं तात्पर्य की स्वतःला वेळ द्या आणि प्रामाणिकपणे मेहनत करा. मग आपले आईबाबा आपलं कशाला पाठवते ते फक्त डोळ्यासमोर ठेवा आणि खरंच सांगतो यश नक्की मिळते. मी मित्राला सांगितलं होतं या भरतीत नाही लागलो तर सोडून देईन म्हटलं. मन खूप दुखत होतं, रडू येत होतं खूप सारं की आपण 8 वर्ष या गोष्टीला दिले. मागच्या वर्षी माझ्या गावातले 13 मुलं लागले, मी सगळ्यात सिनियर, तरी मी एका एका मार्कानं कटलो. लोकं काहीच्या काही बोलत होते, समाजात लोकं तुम्हाला मत असं ना इथं बसले असं चालला बा अमरावतीले असं तसं काय करते असं तसं, पण मी हँडल केलं. फक्त काय करा, स्वतःला लोकांच्या मागं लागू नका. आपण स्वतः काय आहे हे आपल्याला माहीत असते. स्वतःला ओळखा, प्रामाणिकपणे मेहनत करा, यश नक्की मिळते. अजून सांगतो एकदा, नक्की मिळते. आणि अजून सांगतो, सरांनी मला मॅथ शिकवलं. माझा अनुभव सांगतो 8 वर्षाचा. सरांसारखं मॅथ आणि रिझनिंग इथं पुऱ्या अमरावतीत कोणी नाही शिकवत. मी सांगतो, माझा अनुभव आहे. कारण काय, सरांनी एवढी मेहनत घेतली आहे. आता बाकीच्याकडे कसं करते माहिती आहे काय, सरळ व्याज पहिले शिकून देत तुम्हाला, तुम्हाला कसोट्याही माहीत राहत नाही, भाग तोडता येत नाही. पण सरांनी कसं केलं आहे, पहिले संख्या ज्ञान, कसोट्या चालले स्टेप बाय स्टेप. आता तुम्ही बाकीकडे गेले असाल, माझे मित्र सांगतात मला की डायरेक्ट शेकडेवारी येऊन जाते, बसा तुम्ही बा या इकडे 500 रुपये महिना देत राहा. 10 डाव बॅच केला ना यश नाही भेटत, हे मला माहीत आहे. एकच डाव बॅच करा, प्रामाणिक करा, माझ्या बाबा पैसा फुकट के बरबाद करू नका. एकच डाव बॅच करावं लागेल. सर एवढं चांगलं शिकवते, मन लावून जर तुम्ही बरोबर बॅच केली ना तर एका बॅचमध्ये तुम्हाला यश येते.
माझा आणि सराचा संपर्क असा आला की गेल्या वर्षी 14 एप्रिलला निपाणी सरच्या क्लासवर 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर एक्झाम झाली होती. तर त्याच्यामध्ये म्हणजे नंबर आल्यामुळं सरांनी एक गिफ्ट दिली बॅच मला ऑनलाईन. तर मी ऑफलाईन करू नाही शकलो, पण मी ऑनलाईनच केली सरची.
सरांच्याकडून शिकण्यासारखी एक गोष्ट म्हणजे शिकवतात तर सगळेच, शिक्षक तर सगळेच असं, पण जीवनाबद्दलच्या ज्या गोष्टी असतात आपल्याला की बा जीवनामध्ये जगायला कसं पाहिजे, माणसाचा ॲटिट्यूड कसा असायला पाहिजे. तर सरांच्याबद्दल मी जे प्रामाणिकपणा असते, जसं की सरांनी सांगितली ते इन्सिडंट की बा आम्ही ज्यावेळी आलो होतो तलाठीचा कोणता जिल्हा निवडायचा म्हणून, तर त्यावेळी सरने जे इन्सिडंट सांगितला होता की बा जोडी येऊन बदलून काहीच होत नाही, तुमची जमीन सुपीक पाहिजे, जर तुमची जमीन सुपीक असेल तर कोणतंही पीक येते म्हणून. तीच गोष्ट माझ्या डोक्यात होती. काल संध्याकाळी आम्ही भेटलो तर सरांना तीच गोष्ट सांगितली, तर सर म्हणे बरोबर आहे. तर मी सांगेन की बा अभ्यास जे आहे तुमचं कसं असते की बा कोणती पण गोष्ट आता जसं की काही मुलं येतात की लगेच हायपर एक्सायटेड असतात की अरे लगेच बॅच करून घेऊ, लगेच होऊन जाईल सगळं, पण ते सगळं भ्रम असते. कोणतंही फळ जोपर्यंत तो पूर्णपणे परिपक्व होत नाही तोपर्यंत ते काही गोड होत नाही. त्यासाठी तुम्ही जे बॅचेस असतील किंवा म्हणजे तुम्हाला कन्सिस्टंट राहावं लागते. आता सपोज काही जण असतात की बा एक्झामला घाबरतात की पेपर देत नाहीत म्हणून, पण जोपर्यंत तुमचं पेपर सॉल्विंग ॲटिट्यूड तुमचं डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुमचे मार्क वाढत नाही. कारण की कसं असते, अभ्यास करणं एक वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही पेपर एक्झाम सेंटरमध्ये कसे हँडल करता हे त्याच्यावर आहे. आता मी आधी घरूनच अभ्यास करायचो, तर मी गेले 21ची कंबाईन दिली होती, त्यामध्ये माझा पेपरच कंप्लीट नाही झाला, कारण की पेपर प्रॅक्टिस नाही की बा सोडवायचा कसा, टॅकल कसा करायचा. मग नंतर नंतर आल्यावर इथं पेपर सॉल्विंग जसं जसं म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढवाल तुम्ही पेपर सॉल्व करण्याची, त्या हिशोबाने तुम्हाला कळेल की बा हा पेपर कसा हँडल करायचा, आणि त्यानं मग तुमची मार्किंग वाढते. आता माझी या वर्षीची जी कंबाईन आहे ती पण आहे, माझी टायपिंग स्किल झालेली आहे, माझं कोर्टामध्ये पण झालेलं आहे, हे पण आहे, आणि एक केमिस्ट्रीचं ज्युनियर असिस्टंट म्हणून आहे, त्याचा पण रिझल्ट आलेला आहे. तर हे एका दिवसात किंवा एका वर्षात घडलेली गोष्ट नाही, याच्यामागं खूप बॅकग्राऊंड असते. जसं सर सांगतात की बा कोणती पण गोष्ट अशी लगेच होत नसते, त्याच्यामागं खूप परिश्रम असते. आणि जीवनामध्ये आपल्याला जर काही शिकायचं असलं तर सरांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे किंवा तुम्ही जीवनामध्ये कसे जगले पाहिजे आणि नैतिकता प्रामाणिकता काय असते. कारण की कोणताही टीचर तुम्ही क्लासवाल्या जर तुम्ही पाहसाल तर सगळे नाही का असे गोड बोलून हे करतात की अरे ठीक आहे, शॉर्ट ट्रिक्स लगेच आपण करून टाकू काही, पण सर पहिल्या दिवशीच सांगून देतात की बा असं काही होणार नाही आहे, मेहनत तुम्हाला करा लागेल तेव्हाच गोष्टी घडत असतात. तर याच्यासाठी एक गोष्ट की बा कोशिशें कोई नहीं देखता इसलिए तुम्हारा कोशिशें कोई नहीं देखता इसलिए तुम्हारा रिझल्ट आना ज़रूरी है.
माझं नाव वैष्णवी वाघ. मी 2022मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं आणि तेव्हा मग नंतर डिसाईड केलं मी कॉम्पिटेटिव्हमध्ये जायचं बा म्हणून. आणि 2023मध्ये मी बॅच लावली होती आणि 2024मध्ये मी एक्झाम देणं चालू केलं आणि फर्स्ट एक्झाम मी फॉरेस्टची दिली होती, तर त्याच्यामध्ये मी वयाने कटली. तर त्याच्यानंतर मला हे तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या लाईफमध्ये फेल्युअर आले तर तुम्ही त्याला निगेटिव्ह नका घेऊ. मी घेतलं होतं की म्हणजे आता काय होणार, फर्स्टच अटेम्प्ट असूनसुद्धा म्हणजे असं वाटलं की आता संपलं बा, पण हे खूप चुकीचं होतं असं वाटते मला की म्हणून आता याच्यात दिलं तर झालं.
आणि हे पण सांगायचं आहे की आता मी बोलणार तुम्हाला की आता सर रोज होमवर्क देतात, तर तुम्ही रोज रोज करा. हे मी तुमच्या जागी बसून होते ना, इथे दुसरे होते तेव्हा मी ऐकत होते, त्या गोष्टीला मी लाईटली घेतलं. आता तुम्ही पण लाईटली घेणार, जेव्हा तुम्ही लागणार तेव्हा तुम्ही इथे पुन्हा तेच सांगणार. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला असं सांगते की जेव्हा रोज सर देतात नाही एक्झाम्पल सोडवायला, ते तुम्ही रोज सॉल्व करून म्हणजे कन्सिस्टन्सी ते नाही का, ते ठेवलं तर म्हणजे तुमचं रिझल्ट लवकर येईल बा म्हणून. त्या चुका न करता, ज्या चुका मी केल्या असं वाटतं मला, ते तुम्ही नका करू, तेवढंच. Thank you.
सर्वप्रथम एक्झिटो अकॅडमीचं मी आभार मानतो की माझं इथं आभार मानलं आणि स्वागत केलं त्याच्याबद्दल. तर मी पवन पवार, माझं आरोग्य विभागात बीड येथे सिलेक्शन झालेलं आहे. याआधी आलो होतो मी आणि परत परत आलो आहे. आणि त्याच्यात एकच सांगायचं म्हणजे सरांबद्दल एकच सांगायचं की कसं आहे की एक इंग्लिशमधला मला थॉट आठवला आहे की whatever you are, whoever you are or whenever you are, don't play with ethics, norms and discipline. म्हणजे काय की तुम्ही कुठेही असा, कसेही असा आणि काहीही असा, पण तुम्ही नॉर्म्स म्हणजे नियम, नंतर डिसिप्लिन आणि नंतर एथिक्स यासोबत तुम्ही कधीच खेळू शकत नाही. आणि ती जर गोष्ट आपल्याला प्रूव्ह करायची असेल तर तुम्हाला एक्झिटो अकॅडमीमध्ये प्रॉपर फॉलो झालेली दिसते ती. ठीक आहे, तर तेच गोष्टी शिकायच्या आहे. आणि सरांबद्दल सांगायचं झालं तर एक्झाम्पलबद्दल खूप मुलांचं मी असं ऐकलं आहे की सर खूपच एक्झाम्पल देतात. आता तिने सांगितलं की सर देतात तेवढं होमवर्क करायचं, आणि मुलं काय करतात की दिवसभर तेच करत बसतात. सरांचा उद्देश असा नसतो की माझ्या सब्जेक्टचंच केलं पाहिजे दिवसभर, असा त्यामागचा उद्देश नाही आहे. त्यामागचा उद्देश असा आहे की मॅथ आणि रिझनिंगमध्ये सर्वांचीच अडचण आहे की वेळ पुरत नाही, सर्वांची आहे ना, मोस्ट ऑफ the मुलांची, ज्यांचं मॅथ परफेक्ट असेल त्यांची नाही आहे. तर त्याची स्पीड वाढायला पाहिजे, कारण आपल्याला बाकी सब्जेक्ट पण करायचं, त्याच्यामागचा तो उद्देश असता. म्हणून त्या गोष्टीला तुम्ही निगेटिव्हली घ्यायचं नाही, कारण मी असं ऐकलं आहे की सर एक्झाम्पल देतात, का देतात, कारण त्याच्यामागचा उद्देश काय आहे की स्पीड वाढावं तुमची. ठीक आहे. आणि इथं बसत असताना तुम्ही आता तुम्ही बसले आहे याचा अर्थ तुम्ही फक्त एकटे बसले आहेत का इथे क्लासमध्ये? जेव्हा तुम्ही या क्लासमध्ये निपाणे सरांच्या कोणत्याही क्लासमध्ये बसत असाल तर तुम्ही एकटे बसले नाही आहे. तुम्ही बसत असताना तुमच्यावर खूप भार आहे, जे की तुमच्या आईबाबाचं काय आहे अपेक्षा. तुम्ही क्लासमध्ये बसत असताना असं विचार कधीच नाही करायचा आपण लक्ष नाही दिलं किंवा आपल्याला समजलं नाही किंवा आपण इकडे तिकडे बघितलं किंवा जास्तीचे कामं केले तर आपण एकटेच आहो, असं नाही आहे. कारण तुम्ही बसत असताना तुमच्या आईबाबाच्या अपेक्षा घेऊन बसलेले आहे, जे काय आहे खूप म्हणजे खूप मोठ्या अपेक्षा असतात. रिझल्ट लागल्यानंतर जे रिलॅक्सेशन असते ना खूप म्हणजे घरच्यांना, ते तुम्ही म्हणजे असं शब्दात बोलूच शकत नाही. ते काही असो, तिकडे ते सरांनी जसं सांगितलं की एखादा श्रीमंत जर असला त्याला जे सुख मिळत नाही ते आईबाबांना आपण कोणत्या ह्याच्यातून देऊ शकतो. आणि कसं आहे, तुमच्याकडे एकच मार्ग आहे. आता तुमच्याकडे शेती नसेल, ठीक आहे, आपल्याकडे प्रॉपर्टी नाही आहे, तर आपण काय करू शकतो, आपल्याकडे एकच मार्ग आहे कॉम्पिटेटिव्ह, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे. आणि हीच अशी फील्ड आहे की तुम्हाला काय करू शकते, त्या उंचीपर्यंत नेऊ शकते. ठीक आहे, तर एवढंच बोलेल आणि याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रीतम हरिचंद्र इंगोले. मी सिनियर नाही आहे, हां, जस्ट 22 रनिंग आहे मला. आणि माझे दादा शुभम दादा, सर्व मार्गदर्शन दादांनी केलं मला. नांदगाव बेटचा आहे, दादासोबतच माझे सिनियर आयडल सर्व काही दादाच आहे. आणि सुरुवातीला जेव्हा मी बॅचला आलो होतो, गणित काहीच नव्हते, सरांना पण माहीत आहे. सरांनी गणित आणि रिजनिंग खूप स्ट्रॉंग करून दिलं आणि GK Marathi बाकी मग दादाच आहे. तुम्हाला हेच सांगू इच्छितो, मेहनत भरपूर करा. जसं दादांनी म्हटलं, घरच्यांची खूप आशा असते. माझ्यासोबत असे पण आहे ज्यांचं 29-30 एज आहे, बट ते लागले नाही. खूप त्रास होतो घरच्यांना पण, खूप दुःखी फेल्युअर असं हे होतं. मेहनत अशी करा, रात्रंदिवस खूप करा, खूप करा, खूप करा. धन्यवाद.
मी उमेश थोरात, 2018च्या बॅचचा विद्यार्थी सरांचा. सर तर नेहमी एक शब्द असते की कामयाबी वक्त मागती है. तर 2024 लागलं म्हटलं, एवढे वर्ष झालेच झाले तरी कामयाबी कधी येणार, कधी येणार, कधी येणार. हां, तर माझी बॅच 2019ला संपली होती. त्यानंतर होऊ शक्यतो तर बॅचचं काही काम पडलंच नाही सर, कारण की आज पोलीस भरतीच्या मुलांना डायरेक्ट सरळ सरळ शॉर्टकटच पाहिजे, पण मुळात शॉर्टकट प्रत्येक ठिकाणी कामा येत नाही, हा एक महत्त्वाचा विषय. आणि बरेच जणांच्या तोंडून ऐकलं होतं मी की सर खूप डीप शिकवतात वगैरे वगैरे शिकवतात, असं करतात. म्हटलं भाई तुम्ही एकदा मन लावून करा. तर 2-3 पोरं वापसही गेले होते सर. म्हटलं तुम्ही एक वर्षाने रिपीट बॅच करा, पण तरी कंटिन्यू करावा. हो, मग आले होते. तर आमच्या जवळपास 15-16 जणांचा ग्रुप होता. डायरेक्ट येऊ तर डायरेक्ट बॅच कंप्लीट होऊन त्याची एकदम समोरच बसायचो तेव्हा. त्यानंतर 2019 नंतर प्रथमच मी अर्जुन बॅचला आलो. त्यानंतर डायरेक्ट म्हटलं चला एकदा रिव्हिजन होऊन जाणार. तर एक दिवस नेटचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तर सर म्हणे रिव्ह्यू घ्यायचा म्हणे सर परत. तर म्हटलं सर, म्हटलं मी रिव्ह्यू देऊ नाही शकत, म्हटलं सर लागल्यानंतरच रिव्ह्यू देऊ म्हटलं. आता हा शब्द तर दिला होता तेव्हा मी, पण विषय असा झाला होता की पेपर यावर्षी एवढा विशेष बसला नव्हता. म्हटलं आपण शब्द तर दिला म्हटलं सरांना, पण हा शब्द फेल जाणार की काय म्हटलं बा. मग थोडी धाकाधुकी होती, कारण की माझं टोटल 113 झालं, तर तिथं 4 मुलं 113वर होते. त्यानंतर दुसऱ्याच दिवसपासून शोध मोहीम चालू केली, ते 4 मुलं कोण कोण आहेत त्याचे नंबर काढणं, त्यांना कॉल पण केला, पण ते तीनही मुलं माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान होते. मग प्रश्न झाला थोडासा, तिथं दिलासा भेटला म्हणाले. म्हटलं झाली का शुअर शीट म्हटलं बाई. तर त्यानंतर थोड्याच वेळानं असं झालं, NCCवाले मुलं डायरेक्ट 5 वाढणार म्हटलं बारकं. म्हटलं तेही एक धाकधुकी वाढली म्हटलं अजून सर. म्हटलं थांबून जा. सरांसंग डायरेक्ट मी विचार दररोजच बोलत होतो, जे गणित चुकले होते मी सरांना पण पाठवले होते. म्हटलं सर एकदा तुम्ही एक शुअरिटी म्हणजे क्लिअर करून सांगा सर बरोबर आहेत का, कारण की चुकीचे जर का असले तर आपण आक्षेप घेऊ शकतो त्यावर. तर मुळात ते चुकीचेच होते, तर ते 4 मार्क कॅन्सलच केले होते त्यांनी.
तर अमरावतीत आल्यानंतर सर्वात प्रथम मी आश्रय जर का घेतला तर Exito Academyचा आश्रय घेतला सर्वात आधी. त्यानंतर मग 2 वर्ष स्वतः सेल्फच केली. त्यानंतर मग निपाणे सरांकडे गेलो होतो. तर माझ्या यशामागे तर सर आता सरकार जरी तिगडी चालू आहे, पण माझ्या निकालामध्ये निपाणे सर आणि घाटोळ सरांची युतीनं सर्वात मोठं काम केलेलं आहे. कारण शेवटी कसं आहे, जसा जसा वेळ जाते तेव्हा तसे तसे घरचे जरासे बोलतात. आईनं एका वर्षा अगोदर म्हटलंही होतं, बाबू बस झालं म्हणे बाबा, आता तू काय करायचं तू कर म्हणे. बाई म्हटलं आई एवढं एक वर्ष द्यायचं आहे, शेवटी नाही लागलो तर तू जे म्हणशील ते वावरात नेशील कुठेही नाही म्हटलं, पण जाणार म्हटलं बाई. आणि बाबाचा शब्द एकच, बाबा बोलतच नव्हते सर, जाय जाय येशील तर ये. पण आता त्या दिवशी सर पेपरला गेलो होतो तर पाय तसा पाया नको लागू म्हणे, माया लागून येशील तेव्हाच पाहायला होतो म्हणे. मी म्हटलं 100% लागूनच येणार म्हटलं. तर इकडेही शब्द दिला म्हटलं, हाही फेल गेला तर कसं होईल म्हटलं बाई. म्हणून सर असं करून माझा निकाल आला. धन्यवाद सर.